सुस्वागतम, सुस्वागतम, स्वागतम. श्रीरंगदेवता नटेश्वर आणि आपल्या सर्वांचं लाडकं आराध्य दैवत, सृष्टीचा दाता, करता करविता, भाग्य विधाता, 64 कलागुणांचा कलाधार, बुद्धीचा बुद्धिदाता, विद्येचा विद्याधर श्री गणरायाला वंदन करून माझ्या करबुडे गावचे ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ याच्या चरणी नतमस्तक होऊन आणि या कोटगावची ग्रामदेवता आई नवलाईच्या चरणी नतमस्तक होऊन आज या ठिकाणी श्री नवलाई नवतरुण मित्रमंडळ कोट दिवाळेवाडी यांनी दत्त जयंती व रौप्य महोत्सव वर्ष 25 या निमित्तानं आम्हाला आमची कला सादर करण्याची ही सुवर्ण संधी दिली, त्याबद्दल आम्ही श्री महालक्ष्मी रवळनाथ मित्र मंडळ रत्नागिरी एकच भगवा त्यांचे ऋणी आहोत, आभारी आहोत. धन्यवाद. तसेच या मंडळाचे अध्यक्ष, या गावचे गावकर, तंटामुक्ती अध्यक्ष, या गावचे सरपंच, पोलीस पाटील आणि गावच्या सर्व महिला वर्ग व प्रतिष्ठित नागरिक यांनाही मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत. यांनाही माझ्या मंडळाच्या वतीनं मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. संपूर्ण हिंदुस्थानाची शान, महाराष्ट्राचा प्राण, संपूर्ण हिंदुस्थानाची शान, महाराष्ट्राचा प्राण, आई भवानीचा आशीर्वाद घेऊन विजेसारखी ज्यांनी तलवार चालवली, निद्रा चापेनं हिंदुस्थान हलविला, मुठभर मावळ्यांना घेऊन हर हर महादेव, हर हर महादेव अशी गर्जना करून हजारो सैन्याला नडून गेला. स्वर्गात गेल्यावर 33 कोटी देवांनी त्यांना मुजरा केला. असा तो महाराष्ट्राचा मर्द मराठा बाणा, असा तो महाराष्ट्राचा मर्द मराठा बाणा माता जिजाऊ यांच्या पोटी जन्म घेतला. असा तो आपला लाडका छत्रपती शिवाजी महाराज यांना माझ्या मंडळाच्या वतीनं व जमलेल्या रसिक प्रेक्षकांच्या वतीनं कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. महाराजांच्या पावला पाऊल ठेवणारे हिंदू हृदय सम्राट, महाराजांच्या पावला पाऊल ठेवणारे हिंदू हृदय सम्राट, अजूनही आपल्या हृदयात ठेवत असणारे, आपल्या समाजकार्याला प्रेरणा देणारे आदरणीय माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय भवानी, जय भवानी, हर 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 परशुरामाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पवित्र भूमीत, परशुरामाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पवित्र भूमीत कोकणची लोककला जीवापाड जपणारे, जोपासून यशाच्या उत्तुंग शिखरावर नेऊन आता समुद्रापलीकडे पोहोचवणाऱ्या महाराष्ट्रातील माझ्या तमाम नमन नाट्य कलावंताने माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव,
तसेच आमचे मित्र सुजित शिंदे नाकरेकर युट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचे काम करतात. त्यांचे आमच्या मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच रसिकनो, ही रंगदेवता म्हणजे आमचे एक मंदिर आहे. ही रंगदेवता म्हणजे आमचे एक मंदिर आहे. तुम्ही रसिकजन म्हणजे आमच्या मंदिराच्या देवता आहात. तुमच्या टाळ्यांचा प्रतिसाद हा आमचा प्रसाद आहे आणि तो प्रसाद भक्षण करूनच मी माझ्या कलेला सुरुवात करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. रंगणी नाचत या नृत्य कलेच्या नटेश्वरा, रंगणी नाचत या नृत्य कलेच्या नटेश्वरा, रंगणी नाचत या नृत्य कलेच्या नटेश्वरा, रंगणी नाचत या.
नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत या, नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत या.
तुम्ही यावे रंग भराया, तुम्ही यावे रंग भराया, रंग भराया, रंग भराया.
नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत या, नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगणी नाचत या.
पहिले नमन वंदू कोणाला, वंदू या गणाला,
या गणाला, वंदो या गणाला.
दुसरे नमन वंदी तुम्ही धरणी या मातेला.
धरणी या मातेला, धरणी या मातेला.
तुम्ही यावे रंग भराया, तुम्ही यावे रंग भराया, रंग भराया, रंग भराया.
नृत्यकलेच्या नटेश्वरा रंगणी नाचतयाया. नृत्यकलेच्या नटेश्वरा रंगणी नाचतयाया.
तिसरे नमन वंदु कुणाला, वंदो त्रिभुवनाला.
वंदो त्रिभुवनाला, वंदो त्रिभुवनाला.
चौथे नमन वंदी तुम्ही जयतीच्या चंद्राला.
जयतीच्या चंद्राला, जयतीच्या चंद्राला.
तुम्ही यावे रंग भराया, तुम्ही यावे रंग भराया, रंग भराया, रंग भराया.
नृत्यकलेच्या नटेश्वरा रंगणी नाचतयाया. नृत्यकलेच्या नटेश्वरा रंगणी नाचतयाया.
पाचवे नमन वंदु कोणाला, वंदो पाची पांडवा.
वंदो पाची पांडवा, वंदो पाची पांडवा.
सहावे नमन वंदी तुम्ही गावीच्या देवाला.
गावीच्या देवाला, गावीच्या देवाला.
तुम्ही यावे रंग भराया, तुम्ही यावे रंग भराया, रंग भराया, रंग
भराया. नृत्यकलेच्या नटेश्वरा रंगणी नाचतयाया. नृत्यकलेच्या नटेश्वरा रंगणी नाचतयाया.
सातवे नमन वंदु कोणाला, वंदु ऋषीला, वंदु सप्त ऋषीला.
वंदो सप्त ऋषीला.
आठवे नमन वंदी स्वामी गोकुळचा कान्हा.
गोकुळचा कान्हा, गोकुळचा कान्हा.
तुम्ही यावे रंग भराया, तुम्ही यावे रंग भराया, रंग भराया, रंग भराया.
नृत्यकलेच्या नटेश्वरा रंगणी नाचतयाया. नृत्यकलेच्या नटेश्वरा रंगणी नाचतयाया.
नववे नमन वंदु कोणाला, वंदु नवखंड ग्रहाला.
वंदो नवखंड ग्रहाला, वंदो नवखंड ग्रहाला.
दहावे नमन वंदी स्वामी दश रावणाला.
दश रावणाला, दश रावणाला.
तुम्ही यावे रंग भराया, तुम्ही यावे रंग भराया, रंग भराया, रंग भराया.
नृत्यकलेच्या नटेश्वरा रंगणी नाचतयाया.
नृत्यकलेचा नटेश्वरा रंगलीला सकयाया.
11वे नमन वंदू कोणाला, वंदू बैसल सभेला.
वंदू बैसल सभेला, वंदू बैसल सभेला.
12वे नमन वंदी तो मी केळाच्या गड्याला.
केळाच्या गड्याला, केळाच्या गड्याला.
तुम्ही यावे रंग भराया, तुम्ही यावे रंग भराया, रंग भराया, रंग भराया.
नृत्यकलेचा नटेश्वरा रंगलीला सकयाया. नृत्यकलेचा नटेश्वरा रंगलीला सकयाया.
शिव पार्वतीचा गजानना रंग भरू दे आमच्या मना. शिव पार्वतीचा गजानना रंग भरू दे आमच्या मना.
शिव पार्वतीचा गजानना रंग भरू दे आमच्या मना. शिव पार्वतीचा गजानना रंग भरू दे आमच्या मना.
शिव पार्वतीचा गजानना रंग भरू दे आमच्या मना. शिव पार्वतीचा गजानना रंग भरू दे आमच्या मना.
शिव पार्वतीचा गजानना रंग भरू दे आमच्या मना. शिव पार्वतीचा गजानना रंग भरू दे आमच्या मना. धन्यवाद.